मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर मुंबईत उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या निर्णयाने शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांना सर्वात मोठा जबर धक्का. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? उद्धव ठाकरेंचे नवे रूप महाराष्ट्राला पाहायला मिळणार. मुंबईत झालेल्या सर्वात मोठ्या बैठकीत अतिशय ऐतिहासिक निर्णय. आगामी महानगरपालिका आणि सर्वच राज्यातील निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना मारणार फिनिक्स भरारी. मुंबईतून येते सर्वात मोठी बातमी. संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये उद्धव ठाकरेंच्या ज्या कृत्याची भाजपला शिंदेंना भीती होती, आता तेच ठाकरेंनी आपलं ब्रह्मास्त्र आता बाहेर काढलंय आणि या ब्रह्मास्त्राच्या जोरावरती महाराष्ट्रात उद्धव ठाकरे पुन्हा मुंबईत ठाकरे सरकार आणणार ही आता मुंबईकरांची नव्हे तर देशातील सर्वांचीच भावना तयार झाली आहे. ठाकरेंच्या या कृतीने महाराष्ट्रात भाजप शिंदेगटाला फुटलाय घाम. ठाकरे जोमात तर महायुती कोमात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. वेगवेगळ्या कारणाने या निवडणुका सध्या चर्चेमध्ये राहिल्या. कोणी ई व्ही एम तर कोणी म्हणतंय की लाडक्या बहिणींनी मतदान दिलं, अशा सगळ्या निवडणुका पार पडल्या. मात्र आदित्य ठाकरेंनी म्हटलंय की आम्ही आता मैदानात लढायला उतरलोय. या एकाच वाक्यावरून सांगितलं जातंय की शिवसेना पुन्हा लढायला उतरली ती नव्या रूपामध्ये. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पुन्हा मुंबईत दिसती दिसू लागली आहे. याच धर्तीवरती जो उद्धव ठाकरेंचा शिवसेना प्रमुखांचा जो हिंदुत्वाचा जो प्रखर नारा होता तोच नारा घेऊन आता उद्धव ठाकरेंनी आपल्या सर्व नेत्यांना आदेश दिले आहेत. शिवसेनेची शिवसेनेचा प्रखर ज्वलंत हिंदुत्व आता मुंबईकरांना दाखवा, महाराष्ट्राला दाखवा. त्याच धर्तीवरती आता आपण आगामी निवडणुका लढणार आहोत. हिंदुत्व हा शिवसेनेचा आत्मा आहे, तेव्हा तो आत्मा आपण सोडला आहे अशी सगळीकडे लोकांनी चर्चा, हा फेक नरेटिव्ह सेट केला होता. आता आपण त्याच प्रकारे लढायचं आहे असे आदेश उद्धव ठाकरेंनी मुंबईत दिले आणि आगामी मुंबईत पुन्हा एकदा ठाकरे सरकार निर्माण होणार असं उद्धव ठाकरेंनी आपल्या नेत्यांना समजावून सांगितलंय. यामुळे आगामी काळामध्ये मुंबईत उद्धव ठाकरेंनी आपली बाजू सेट केली असून भाजपला मात्र आगामी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या या आगामी रूपामुळे, आक्रमक स्वरूपामुळे खूप मोठ्या संकटात सापडणं झालंय. कारण की शिंदेसह भाजपामध्ये ज्यावेळेस जागांचं वाटप होईल त्यावेळेस खूप मोठी भांडणं होऊन त्यांच्यामध्ये वेगवेगळे बंडखोर तयार होतील. इकडे उद्धव ठाकरे मात्र स्वबळाचा नारा देत महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये पुन्हा महानगरपालिका जिंकून येतील असं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंच्या या विविध कृत्यामुळे भाजपला घाम फुटलाय. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.